रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर पाहायला गेलं तर लोकसभा निवडणुकीनंतर बीड जिल्ह्यामध्ये कुठेतरी राजकीय वर्तुळामध्ये गढूळ वातावरण पाहायला मिळत होतं. मात्र त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये हळूवार कुठेतरी शांतता निर्माण झाली होती. मात्र त्यानंतर आज बीड शहरामध्ये सकाळीच एक ऑडिओ क्लिप माध्यमांमध्ये आली, सोशल मीडियामध्ये आली आणि ह्या व्हिडिओ क्लिपमुळं बीड जिल्हा पुन्हा अशांत झाल्याचा पाहायला मिळतोय. ही क्लिप होती, त्यामध्ये जे वक्तव्य होतं यामुळं पुन्हा एकदा वातावरण पेटल्याचं पाहायला मिळतं आहे. कुंडलिक खांडे जे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत त्यांची ही ऑडिओ क्लिप अशी असल्याचं बोलल्या जातं आणि यामध्ये चक्क धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यावर भाष्य केलेलं होतं. मात्र या भाष्यानंतर चक्क कुंडलिक खांडे यांचं ऑफिस जे आहे आपण पाहू शकतो, ते ऑफिसजवळ आपण आहोत. या ठिकाणी जे शिवसेनेचं संपर्क कार्यालय आहे हे कार्यालय या ठिकाणी फोडण्यात आलेलं आहे. सकाळपासूनच ही क्लिप या ठिकाणी व्हायरल झालेली होती आणि यामध्ये जो मजकूर होता या मजकुरामध्ये थेट धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचा लोकसभेमध्ये कशा पद्धतीने पराभव केला या पद्धतीचं वाक्य वक्तव्य या ठिकाणी असल्यामुळं या ठिकाणी जवळपास हे कार्यालय फोडल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. मात्र हे कार्यालय कोणी फोडलं हे अद्यापही कळलेलं नाही. मात्र हे अज्ञात मारेकरी होते, त्यामुळं या फोडाफोडीनंतर तात्काळ पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी पोहोचल्यानंतर हा ही सगळी जी परिस्थिती आहे ही आटोक्यात आलेली पाहायला मिळते आहे आणि अजूनही या कार्यालयाला या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात देण्यात आलेला आहे. मात्र नेमकं आता या सगळ्या प्रकरणानंतर आता बीड जिल्ह्यातील कसं वातावरण पुढील असणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र या सगळ्या प्रकरणाचा शोध सध्या तरी पोलीस प्रशासन घेत आहे. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर देखील यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. मात्र आता राजकीय वर्तुळामध्ये या सगळ्या गोष्टीचा नेमका काय परिणाम पडणार, यामध्ये कुंडलिक खांडेंचं हे वक्तव्य नेमकं काय कारणीभूत ठरतंय, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि येऊ घातलेली विधानसभा हे कशा पद्धतीने रंगणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र न्यूज टाइमसाठी रोहित दीक्षित, बीड.